छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देणाऱ्यांच्या मध्ये गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचा सहभाग जवळजवळ उघडच असा आहे. पण गणोजी आणि कान्होजी यांनी जे केलं ते त्या तत्कालीन राजकारणात वैयक्तिक स्वार्थासाठी अत्यंत गरजेचं असं त्यांना वाटलं आणि म्हणूनच त्यांनी हे केलं. वतन हा आपला हक्क आहे आणि तो मिळवण्यासाठी संभाजी महाराजांशी केलेली गद्दारी किंवा आपल्या बहिणीशी केलेली गद्दारी ही काय स्वराज्यासाठी गद्दारी ठरत नाही आणि तो फार मोठा गुन्हा ठरत नाही असं त्यांना वाटायचं. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी पुढे भविष्यात जाऊन वतन देखील मिळवलंच आणि अनेक वर्ष मोगलांची सेवा केली. त्यानंतर शाहू महाराजांच्या काळात गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के जरी जिवंत नसले तरी शिर्के परिवार पुन्हा मराठ्यांच्याकडे आला. तेव्हा मराठीशाहीला चांगले दिवस आले होते. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे असे गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के फक्त दोघेच नव्हते. छत्रपती संभाजी महाराजांना मराठेशाहीच्या पडत्या काळात, औरंगजेबाच्या महाराष्ट्रातल्या वास्तव्याच्या काळात मराठेशाहीचे वाईट दिवस पाहून अनेक लोकांनी स्वार्थासाठी मराठेशाहीला आणि संभाजी महाराजांना दगा दिला आणि ते मोगलांना सामील झाले. फक्त शिर्के एकटेच नव्हते, असे अनेक लोक होते. आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया त्या सगळ्यांच्याबद्दल. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहत आहात the Marathi Bana. औरंगजेबाचा मुख्य वजीर असलेल्या असद खानाने सावंतवाडीच्या खेम सावंताला ऑक्टोबर सोळाशे त्र्याऐंशी मध्ये चार हजाराची मनसबदारी देऊन बादशाही सेवा करण्यासाठी हजर राहायला सांगितले. त्याप्रमाणे खेम सावंत मराठ्यांची बाजू सोडून बादशाच्या सेवेत हजर झाला. खरं तर हे सावंत पहिल्यापासून म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून देखील स्वराज्याच्या बाजूने कायम कधी राहिलेच नाहीत. प्रत्येक वेळी कधी स्वराज्य तर कधी विरोधात असा त्यांचा प्रवास चालूच राहिला. त्याचबरोबर कोकणातले राम दळवी आणि इतर देसाई देखील मोगलांच्या सैन्यात सामील झाले. इसवी सन सोळाशे ब्याऐंशी मध्ये संभाजीराजांचा एक सेवक असलेला खडकगडचा जमीनदार चिमणाजी हा बादशाही सेवेत रुजू झाला. या काळात गणोजी शिर्के यांचा भाऊ म्हणजे कान्होजी शिर्के, जो येसुबाईंचा देखील चुलत भाऊ लागत होता, तो कान्होजी शिर्के मोगलांना सामील झाला. शिवाजी महाराजांचे मेहुणे असणारे बजाजी निंबाळकर हे मोगलांच्याच सेवेत होते. पण त्यांचा मृत्यू सोळाशे ब्याऐंशीला झाल्यानंतर त्यांचा मुलगा महादजी निंबाळकर चार हजाराची मनसबदारी घेऊन मोगलांच्या सैन्यात कायम झाला. या महादजी निंबाळकराकडे बहादूरगडाची ठाणेदारी दिलेली होती. वर सांगितलेल्या खेम सावंताला औरंगजेबाच्या सैन्यात ओढून आणायचं काम याच महादजी निंबाळकरांनी केलं. विजापूर आणि गोवळकोंडा यांचा निकाल लावल्यानंतर औरंगजेब संभाजी महाराजांची खोड मोडणार आहे, त्यामुळे तू अगोदरच मोगलांना सामील हो असं या महादजी निंबाळकरांनी खेम सावंताला सांगितलं होतं. महादजी निंबाळकर हे देखील संभाजी महाराजांचे मेहुणेच होते. संभाजी महाराजांचा आणखी एक सेवक असलेला शेख इब्राहिम हा सोळाशे ब्याऐंशी साली एक हजाराच्या मनसबदारीवर मोगलांना सामील झाला.
शिवाजी महाराजांचा मुन्शी असलेला काजी हैदर हा देखील दोन हजाराची मनसबदारी घेऊन बादशाला सामील झाला. म्हणजे शिवाजी महाराजांचे मुस्लिम सरदार, शिवाजी महाराजांचे मुस्लिम सैनिक मध्ये ज्याचं नाव सगळ्यात पहिल्यांदा आपण सांगतो किंवा सांगायची घाई असते तो काझी हैदर शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांना दगा करून मोगलांना सामील झालेला आहे. सांगली जिल्ह्यातल्या डफळापूरचे पाटील असणारे सटवाजी डफळे हे थोडा बहुत काळ वगळता नेहमीच मोगलांच्या किंवा विजापूरकरांच्या सेवेत राहिले. हे डफळे पुढे जाऊन सांगली जिल्ह्यातल्या जतचे संस्थानिक झाले. इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी साली गाजीउद्दीन बहादूर यांनी संभाजी महाराजांच्या सैन्यातील पदाजी, एकोजी मल्हार व राव सुभाषचंद्र यांना बादशाही सेवेत आणले. त्यांना वस्त्रे देण्यात आली. त्याच वर्षी संभाजी महाराजांचा एक नोकर पुरुषा यानं देखील मोगलांची नोकरी स्वीकारली. याच पद्धतीने भद्राजी, खंडोजी, रंबाजी, शंकराजी हे मोगलांच्या सेवेत आले. ते सोळाशे पंच्याऐंशी सालीच. या लोकांची आडनावे मात्र उपलब्ध नाहीत. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी मध्ये अर्जोजी भोसले मोगलांना सामील झाले. त्याचवेळी किशनराव, भगवंतराव, निंबाजी, अंकाजी अशा नावांची काही लोक मोगलांना सामील झाली. त्यांची देखील आडनावं उपलब्ध नाहीत. त्यांना शहा आलमकडे मनसब देण्यात आली. मलिक बेग, शेख हसन, अली राजा हे संभाजीराजांच्याकडे नोकरीला होते. सोळाशे चौऱ्याऐंशी पासूनच ते मोगलांना सामील होण्याचा विचार करत होते, पण अखेर ऑगस्ट सोळाशे पंच्याऐंशी मध्ये हे लोक औरंगजेबाकडे गेले. असोजी नावाचा संभाजीराजांचा एक साल्हेरचा किल्लेदार होता. तो गोवळकोंड्याला जाऊन बादशाला भेटला आणि त्याने औरंगजेबाची सेवा पत्करली. बुधे पाचगावचे पदाजी घाटगे हे देखील याच काळात मोगलांना सामील झाले. सांगोल्याचा एक किल्लेदार असणारा मानकोजी हा मराठ्यांच्याकडेच होता, पण सांगोला हा किल्ला मोगलांनी जिंकल्यानंतर तो दोन हजारी मनसबदारी स्वीकारून मोगलांना सामील झाला. पुन्हा त्यानं सांगोल्याचीच किल्लेदारी घेतली. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात बाजी सर्जेराव जेधे हे मोगलांना सामील झाले होते. ते स्वराज्यात परत येण्यासाठी संभाजी महाराजांनी त्यांना खडसावणारे पत्रही लिहिले. अखेर सोळाशे सत्त्याऐंशी मध्ये बाजी सर्जेराव जेधे स्वराज्यात परत आले. मुधोळचे घोरपडे तर पहिल्यापासूनच शिवाजी महाराजांच्या काळापासूनच स्वराज्याच्या विरोधात होतेच. औरंगजेब दक्षिणेत आल्यावर आणि विशेषतः विजापूरच्या राज्याचा बाजार झाल्यानंतर घोरपडे औरंगजेबाच्या सैन्यात सामील झाले. म्हसवडची सरदेशमुखी ज्यांच्याकडे होती ते नागोजी माने हे देखील एक मोठे सरदार होते. त्यांनी थोडी बहुत मराठ्यांची सेवा केली असेल, पण ते औरंगजेबाला याच काळात सामील झाले. पुढे याच नागोजी माने यांनी संताजी घोरपडे यांचा खून केला आणि मराठेशाहीला खूप मोठा धक्का दिला. संताजी घोरपडे यांचं शिर याच नागोजी मानेनं औरंगजेब बादशाला नजर केलं. हे सगळे संभाजी महाराजांच्या काळात असणारे मराठे सरदार. ते मोगलांच्या सेवेत रुजू झाले. काही मराठे असतील, काही मुस्लिम असतील किंवा काही लोक ब्राह्मण देखील असतील.
पण या सगळ्या लोकांना मराठा साम्राज्याचं भविष्य अंधकारमय आहे असं वाटत होतं. त्यामुळे वेळ आहे तोपर्यंत औरंगजेबाला सामील होऊन जास्तीत जास्त फायदा उपटता येईल असा या स्वार्थी लोकांचा विचार होता आणि त्यामुळेच हे लोक पुढं मोगलांना सामील झाले. फक्त गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के एवढेच मोगलांच्याकडे नव्हते, तर आणखीन किती लोक होते हे आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. स्वार्थ माणसाला कुठंपर्यंत घेऊन जातो हे देखील तुम्हाला आज पाहायला मिळालं असेल. आम्ही गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांचा व्हिडिओ केल्यानंतर लोक आम्हाला विचारतायत की गणोजी शिर्केंचे आजचे वंशज कोण आहेत. मला असं सांगायचं आहे की गणोजी शिर्केंचे, कान्होजी शिर्केंचे आजचे वंशज कोणी जरी असतील तरी त्या सर्वांचं तुमच्या आमच्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर, संभाजी महाराजांच्यावर प्रेम आहे किंवा असेल तर आत्ता त्यांच्याबरोबर तुम्ही दुश्मनी करू शकत नाही किंवा त्यांना संभाजी महाराजांच्या हत्येसाठी गुन्हेगार धरू शकत नाही. जो गुन्हा होता तो त्याच पिढीतल्या त्याच लोकांनी केला. आजच्या लोकांना आपण त्यांच्या पूर्वजांच्या गुन्ह्यासाठी शिक्षा देऊ शकत नाही. त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न विचारू नका किंवा अशा प्रकारचा द्वेष देखील मनात बाळगू नका. हा व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला हे सांगण्यासाठी आहे की स्वराज्यात फक्त शिर्के नव्हते तर स्वराज्यात घाटगे होते, जाधव होते, माने होते, अनेक मराठा सरदार होते, अगदी शिवाजी महाराजांचे नातलग असणारे निंबाळकर देखील होते. हे सगळे लोक स्वराज्याच्या विरोधात गेले संभाजी महाराजांच्या काळात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.